कितीही नेरेटिव्ह विरोधकांनी सेट केला तरीसुद्धा संपूर्ण देशभरामध्ये नागरिकांच्या आता ते लक्षात आलं आहे. देशाचं भविष्य भारतीय जनता पार्टी जो आपने दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने भ्रष्टाचार केला होता हा सर्व जनतेला माहीत पडला आणि त्या जनतेने त्यांना त्याचं पूर्णच्या पूर्ण जनता जी आहे त्यांच्या या भ्रष्टाचाराला वैतागली होती आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला स्पष्ट बहुमत हे दिलं गेलं.
एकीकडे सर, 27 वर्षानंतर दिल्लीत भाजपचा मुख्यमंत्री बसणार आहे, भाजप सत्तेत येत आहे, आपचा दारुण पराभव झालाय, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशभरामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देश पुढे जाताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतोय, त्यामुळे सामान्य जनतेमध्ये एक अतिशय पॉझिटिव्ह असं वातावरण हे संपूर्ण देशामध्ये आहे. 12 बलुतेदार असतील, शेतकरी असेल, कष्टकरी असतील, या प्रत्येकासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं केंद्रातलं सरकार हे सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना आधार देण्याचं काम करत आहे. याची पूर्णच्या पूर्ण देशभरामधील असणाऱ्या नागरिकांना कल्पना आलेली आहे आणि त्यामुळे कितीही नेरेटिव्ह विरोधकांनी सेट केला तरीसुद्धा संपूर्ण देशभरामध्ये नागरिकांच्या आता ते लक्षात आलं आहे. देशाचं भविष्य भारतीय जनता पार्टी जो राष्ट्रीय विचाराने प्रेरित असलेला पक्ष आहे, सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून काम करणारा पक्ष आहे, त्यामुळे दिल्लीमध्ये 27 वर्षानंतर आज चांगलं आणि एक यश हे भारतीय जनता पार्टीला मिळालं.
मनीष सिसोदिया
खरं तर आपल्याला सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं NDAचं सरकार हे गेले 11 वर्ष आपण पाहतोय अतिशय पारदर्शकपणे काम करताना दिसत आहे आणि आपने दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने भ्रष्टाचार केला होता हा सर्व जनतेला माहीत पडला आणि त्या जनतेने त्यांना त्याचं पूर्णच्या पूर्ण जनता जी आहे त्यांच्या या भ्रष्टाचाराला वैतागली होती आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला स्पष्ट बहुमत हे दिलं गेलं.
एकीकडे तुम्हाला
खरं तर आपण सर्वजण यांच्या प्रतिक्रिया ज्यावेळेला घेता तेव्हा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, सर्व आपल्यासारखे सर्व मीडिया आणि सर्व पोल सगळे सांगत होते, एक्झिट पोल सांगत होते की भारतीय जनता पार्टीला स्पष्ट बहुमत मिळणार आहे, म्हणूनच काल त्यांनी ती प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये अशा पद्धतीचा कुठेतरी काहीतरी कोणावर तरी खापर फोडलं पाहिजे म्हणून काहीतरी स्टेटमेंट कराव्यात म्हणून त्या काही स्टेटमेंट केल्या आहेत, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करावं असं मला वाटतं. खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे, की आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि आदरणीय महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये प्रत्येक असणाऱ्या समाजसेवा करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला हेवा वाटेल असं काम पंतप्रधान आणि मुख्यमंत्री करतायत. त्यामुळे प्रत्येकाचं आकर्षण लोकप्रतिनिधीचं भारतीय जनता पार्टीकडे आहे. त्यामुळे असे असंख्य लोक आहेत की ज्यांचं आकर्षण आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये अशी सर्व आकर्षणं ही तुमच्यापर्यंत नक्की येत राहतील.
याला शिवसेनेनं कमळ राबवणार का राज्यभर?
खरं तर नावं आपल्यालाच द्यायची असतात, बारसं करायचं काम हे नेहमीच प्रेस करत असतं. आपण काय कराल ते बारसं आम्हाला मान्य आहे.
तुमच्या नेत्यांनी दिलं ऑपरेशन टायगर.
जयंत पाटलांची तारीख ठरली आहे का?
नाही, मला असं वाटतं की आपण जे म्हणाल ते आम्ही मान्य करू, याचं कारण असं आहे.
लोटसवालं.
परंतु जे काही फेक नेरेटिव्ह आहेत तेवढे फक्त करू नका, एवढीच आपणाला विनंती.
जयंत पाटलांच्या प्रवेशाची तारीख ठरली का दादा?
धन्यवाद.
जयंत पाटलांच्या प्रवेशाची तारीख ठरली आहे का?